धक्कादायक ब्रेकिंग न्यूज. कुपवाड शहरात युवकाचा धारदार हत्याराने वार करून खून. काल रात्री कुपवाड एमआयडीसी मेमन पिस्टन चौक परिसरात युवकाचा धारदार हत्याराने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. संजयनगर येथील रहिवासी समीर नदाफ, वय वर्ष सत्तावीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. समीर याच्यावर हुबेहूब कोयत्यासारखे दिसणारे लोखंडी जाड पात्याच्या हत्याराने सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला. खुनात रक्तबंबाळ झालेल्या योगाचा युवकाचा मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात आयुष हेल्पलाईन टीमच्या मदतीने दाखल करण्यात आला. घटनास्थळी पोलिसांनी तातडीने धाव घेत तपास सुरू केला.